उद्या मैदान आहे पंधराला अजितदादा केसरी. पंचवीस तारखेला मैदान आहे करमाळ्याला, करमाळा जिल्हा सोलापूर. सव्वीस तारखेला मैदान आहे टाकवे तालुका बत्तीस शिराळा. सत्तावीस ला मैदान आहे सिद्धेश्वर कुरोली तालुका खटाव. अठ्ठावीस ला मैदान आहे सासवड.
अठ्ठावीस ला तीन चार मैदान आहेत.
बघा कुठं कुठं जाऊ.
आंबेरी खटाव, आंबेरी तालुका खटाव, नागोबा म्हसवड आणि खंबाळे
यात्रेच आणि सासवड
आणि सासवड चार मैदान आहेत.
मैदानांचा पाऊस आहे.
एकतीस ला सिंदवणे, दोन ला भारत केसरी आदतचं कोरेगाव एमआयडीसी मैदान,
तीन ला दत्त जयंतीचं वडकीचं मैदान, पाच ला पण मैदान आहे.
चार तारखेला मायणीचं मैदान, आठ तारखेला हिंद केसरी पुसेगावचं मैदान. रोज मैदान आहे, फक्त खिशात पाहिजे आणि बैलात धमक पाहिजे.